एखाद्या व्यक्तीला अडचणीत आपण मदत करतो, म्हणजे आपल्याकडचे थोडे मदत करणे म्हणजे थोडेसे पैसे देणे. तर आपण ही मदत त्याला त्याच्या परिस्थितीनुसार पाहून त्याला आपण मदत करत असतो. पण तो काही काळानंतर आपण केलेली मदत विसरून जातो आणि जे काही आपले अडकलेले पैसे आहेत तो देण्यास तो नकार करतो. देतोय ना, घर कु कुठे सोडून चाललो का, वाडा मोडून चाललो का, मी आहे ना इथे, आज नाही उद्या देईल, सध्या अडचणीत आहे, नाही आहे माझ्याकडे, अशा पद्धतीचे तो कारणे आपल्याला सांगू लागतो आणि तो दिवस पुढे लोटत नेतो. भलेही त्याच्याकडे पैसे असतील पण त्याची ती मानसिकता राहिलेली नसते की त्याने ते आपले पैसे वापस करावे म्हणून. तर यासाठी आपल्याला काय करायचा आहे, तर मी तो आपल्याला त्याबद्दलची माहिती आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कालभैरव जयंतीपासून आपल्याला हा उपाय करायचा आहे. चाळीस दिवसाचा हा उपाय आहे. कालभैरव जयंतीपासून आपल्याला हा उपाय करायचा असतो. त्यानंतर बघा, बारा नोव्हेंबर वार आहे बुधवार, या दिवशी कालभैरव जयंती यावर्षी आलेली आहे. त्यानंतर बघा, एखाद्या स्कीममध्ये असू द्या किंवा एखाद्या कशामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली आणि ते लोक पळूनच गेले, अशा पद्धतीने सुद्धा होऊ शकते. कोणाला आपण पैसे दिले आणि तो एकदम असा नाहीसाच झाला, परत आपल्याला दिसायलाच तयार नाही आहे पैसे देण्याकरता. तर या सध्या यासाठी आपल्याला हा उपाय करायचा असतो. तर बघा काय करायचं आहे, कालभैरव जयंतीपासून आपल्याला चाळीस दिवस हा उपाय करायचा आहे. बघा, जर विटाळ मासिक धर्म सुतक असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही, ही सेवा करू शकत नाही. मधात जर मधात जर विटाळ वगैरे काही येत असेल, सुतक येत असेल किंवा मासिक धर्म म्हणजे मासिक धर्म येत असेल मधामध्ये, तर ही सेवा न स्किप करता करायची असते. त्या कारणानं आपल्याला सेवा करत असताना आपला मासिक धर्म झाल्याच्या नंतर सेवेला आपल्याला सुरुवात करायची असेल तर एखादं सुतक वगैरे आलं ते आपल्या हाती नाही, मग आपण परत सेवेला सुरुवात करू शकतो. तर महिन्याच्या कालाष्टमीपासून आपल्याला ही सेवेला सुरुवात करता येते. त्यानंतर बघा, खूपच अडचण आहे, लवकरच करण्याची इच्छा आहे आपली ही सेवा, मग काय करायचं, तर एखाद्या महिन्याच्या कोणत्याही रविवारपासून आपण ही सेवेला सुरुवात करू शकतो. बघा, सेवा काय करायची आहे, दोन सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे. एक पहिले सांगते मोरपिसाची सेवा. फक्त काय करायचं, तीन मोरपीस आपल्याला घ्यायचे आहे, लांब घ्यायचे आहे, त्याला दांडी वगैरे घ्यायची आणि ते आपल्याला दक्षिण दिशेच्या भिंतीला उत्तरेकडे तोंड करून दक्षिण दिशेच्या भिंतीला बेडरूममध्ये लावू शकता, हॉलमध्ये लावू शकता, काहीही हरकत नाही. देवघराच्या जी रूम असते त्याच्यामध्येही लावू शकता, काही हरकत नाही. दक्षिण दिशेला ही मोरपिसा आपल्याला चिटकवायची आहे. आणि कशा पद्धतीने चिटकवायची आहे, ज्या पद्धतीने त्रिशूळ असतो, म्हणजे दोन्ही साईडला दोन, अशी क्रॉसमध्ये दोन्ही साईडला दोन ठेवायचे क्रॉसमध्ये आणि मधामध्ये एक असं उभं ठेवायचं. आणि त्यांचं जे गुळगुळीत भाग असतो, म्हणजे जो मोरपंखी कलरचा जो भाग असतो तो आपल्याला समोर ठेवायचा आहे उत्तर दिशेला. सरळ लावायची, याचा अर्थ सरळ आपल्याला ती दक्षिण दिशेला तीन मोरपीस लावायची आहे. त्याला आपल्याला रोज अगरबत्ती ओवाळायची आहे. धूप अगरबत्ती दोन्हीसुद्धा ओवाळू शकता. तुमच्या घरात जर तुम्ही अगरबत्ती लावत नसाल तर तुम्ही धूप ओवाळू शकता आणि अगरबत्ती लावत असाल तर अगरबत्ती ओवाळू शकता. आणि त्या व्यक्तीचं आपल्याला अगरबत्ती किंवा धूप ओवाळत असताना आपल्याला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. तीन वेळा घेऊ शकता, दोन वेळा, पाच वेळा असं घेऊ शकता तुम्ही. या पद्धतीनं आपल्याला हे रोज करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, हे केल्यानं काय जे काळभैरव देवता आहे तर ते तांत्रिक युद्धेचे म्हणजे जे तांत्रिक शक्ती असते त्याचे मेन देवता आहे. तर ते काही त्याच्यावर तांत्र वगैरे काही करून आपले पैसे आपल्याला मिळवून देणार नाही आहे. तर त्याला ती बुद्धी सुचवणार आहेत की तू त्याचे पैसे घेतलेले आहे बाबा, तू त्याला तुला त्याने कठीण प्रसंगामध्ये तो तुला कामा पडलेला आहे, त्याचे पैसे तू देऊन टाक, त्याचे ते हक्काचे आहे, त्याचे कष्ट केलेले पैसे आहेत, तू त्याचे पैसे ठेवू नको. अशा पद्धतीची त्याला बुद्धी हे जे काळभैरव देवता आहे हे देणार आहेत. कारण जे काळभैरव देवता आहे शक्तीचे आणि न्यायाचं प्रतीक आहे, तर ते नक्कीच आपल्याला न्याय मिळवून देतील. तर या पद्धतीनं आपल्याला ही सेवा करायची आहे. जर बघा सेवा करायच्या पहिल्या दिवशी आपल्याला काळभैरव मंदिरात जायचं आहे. काळभैरव मंदिरात आपल्याला जाऊन नारळ खडी साखर ठेवायची आहे. ताई आमच्याकडे काळभैरव मंदिर नाही आहे, मग तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जाऊन हे नारळ ठेवू शकता, ही खडी साखर ठेवू शकता. ताई महा स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र नाही आहे, महादेव आहेत, कारण काळभैरव हे महादेवांचं स्वरूप आहे. तर महादेवांचं मंदिर हे सगळ्याच गावामध्ये आहे, सगळ्याच ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे. तर तुम्ही तेथे जाऊन नारळ खडी साखर ठेवायचा आहे. काय हे काळभैरव जयंतीच्या दिवशी करायचं आहे आपल्याला. जर काळभैरव जयंतीपासून तुम्ही सुरुवात करत असाल तर अर्थात त्या दिवशी आपल्याला नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे मंदिरामध्ये. ते नारळ खडीसाखर त्या काळभैरवाच्या चरणाशी आपल्याला अर्पण करायचं आहे आणि काळभैरव काळभैरवांना आपल्याला विनंती करायची आहे, या या व्यक्तीने माझे पैसे अडकून धरलेले आहे, कृपा करून त्याला काहीतरी सुदबुद्धी द्या आणि माझे पैसे मला परत मिळू देण्याची कृपा करा. अशा पद्धतीनं आपल्याला त्याला प्रार्थना करायची आहे. तुम्ही जर एखाद्या रविवारी करत असाल सुरुवात तर त्या रविवारी तुम्हाला जायचं आहे. जर तुम्ही एखाद्या कालाष्टमीला सुरुवात करत असाल तर तुम्हाला कालाष्टमीच्या दिवशी जायचं आहे. आलं लक्षात? या पद्धतीनं म्हणजे जेव्हापासून तुम्ही सुरुवात करणार आहात त्या दिवशी आपल्याला मंदिरात जायचं आहे. खडी साखर आणि नारळ घेऊन ते आपल्याला त्या काळभैरव देवताला अर्पण करायचं आहे आणि तिथे बसून आपल्याला अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. तर पूर्ण म्हणायचं आहे. कोणी काय सांगतं की आठ ओव्या म्हणा, नंतर फलश्रुती आहे, मग फलश्रुती म्हणा, तसं नाही. अकरा ओव्या आहेत म्हणायच्या आहे पटपट म्हणता म्हणता अकरा वेळा म्हणून म्हणून काही कालांतरानं आपल्याला खूप कमी वेळ लागायला सुरुवात होते. आणि बघा जे देऊळबंद पी एस पिक्चर आहे तर देऊळबंद मराठी पिक्चरामध्ये कालभैरव अष्टक दिलेलं आहे. ते जर तुम्ही रोज लावलं ना तर तुमचं पाठांतर व्हायला मदत होते खूप. हा अनुभव मी घेतलेला आहे स्वतः, म्हणून सांगते तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपल्याला ओम देवराज सेव्यमान पावनादिपंकजम व्यालयज्ञसूत्रमिंदू शेखरम कृपाकरम असं पटपट म्हणलं जातं. काही अवघड शब्द नाही आहेत, खूप सोपं आहे, तुम्ही सुरुवात करा. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, त्या दिवशी मंदिरात म्हणायचं आहे पहिल्या दिवशी आणि बाकीचे जे एकोणचाळीस दिवस उरलेले आहे ते आपल्याला घरी येऊन म्हणायचं आहे. तर घरी येत असताना नियम काय पाळायचे आहे, मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे, ब्रह्मचर्य नाही पाळलं तरी चालतं. दुसऱ्या दिवसपासून या सेवेची आपल्याला एकच वेळ ठेवायची आहे. शक्यतोवर कालभैरव सेवा खरं तर रात्री करावी, म्हणजे सहा वाजताच्या नंतर तुम्ही सात आठ नऊ दहापर्यंत केव्हाही करू शकता. तर रात्रीचा तुम्ही टाईम ठेवा, म्हणजे कसं संध्याकाळचा टाईम असला तर एक टाईम आपल्याला ठेवता येतो आणि रोज त्या टायमाला आपल्याला ती सेवा करता येते. त्यानंतर आपल्याला पांढरी मोहरी आणायची आहे, पिवळी नाही पांढरी. पांढरी मोहरी मिळते आपल्याला भन्सारीचे जे दुकान असतात त्याच्यामध्ये मिळते, देवधर्माचे जे दुकान असतात त्याच्यामध्ये आपल्याला पांढरी मोहरी मिळते. ती मोहरी आपल्याला आणायची आहे, आपल्या हातावरती ठेवून आपल्याला कालभैरव म्हणाय अष्टक आपल्याला अकरा वेळा म्हणायचं आहे आणि तो व्यक्ती ज्या दिशेने राहतो त्या दिशेला आपल्याला घराच्या बाहेर जाऊन ती मोहरी फेकायची आहे. तोंडासमोर जर एखादा फ्लॅट असेल, शेजारी असेल तर फेकू नका, फक्त घरात बसल्या जागी त्या दिशेला ती मोहरी अशी दाखवा, हात करा आणि त्या दिशेला ती मोहरी फक्त अशी खाली ठेवून द्या. या पद्धतीनं आपल्याला कालभैरव अष्टक अकरा वेळा म्हणून ही सेवा आपल्याला कालभैरवांच्या चरणी अर्पण करायची आहे आणि आपले जे अडकलेले पैसे आहे, जे हक्काचे पैसे आहेत त्या व्यक्तींना आपल्याला दिल्या दिले पाहिजे, यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीची आजची माहिती होती. तुम्हाला जर माझ्या चॅनलचे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजची माहिती इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.